उदगीर तालुक्यातील नावंदी ग्रामपंचायत अंतर्गत येणारे हे फक्त तीस घराचे बुलंदनगर. गावात ना बस, ना शाळा, ना कोणत्या सुविधा. अशा प्रतिकूल परिस्थितीतही कुठलाही शैक्षणिक वारसा नसतानाही शेतकऱ्याच्या मुलानं जे यश मिळवलं ते यश प्रेरणादायीच असणार आहे. शेतकऱ्याचा मुलगा डॉक्टर होतोय, त्याचं नाव आहे प्रतीक ज्ञानोबा नादरगे. प्रतीकचे वडील व्यवसायाने शेतकरी, जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय, तर आई या स्वाती नादरगे या गृहिणी. मुलाने शिकावं, शेतकरी आईबापाचे कष्टाचे चीज करावे ही आईवडिलाची इच्छा. गावात जिल्हा परिषद शाळा होती, पण दहापेक्षा कमी विद्यार्थी झाल्याने तीही शाळा बंद झाली. शासनाने अनेक गावातील शाळा बंद करत ग्रामीण खेड्यागावातील मुलांचे भविष्य तर अंधारात घातलं नाही ना, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. परंतु प्र प्रतीकने प्रतिकूल परिस्थितीत मिळवलेलं यश इतर विद्यार्थ्यासाठी, कष्टकऱ्याच्या मुलांसाठी हे एक प्रेरणाच असणार आहे. प्रतीकचा नंबर आता मुंबई येथील नायर रुग्णालयात हॉस्पिटल येथे एम बी बी एसला लागला आहे. त्यामुळे प्राचार्य संजीव पुल्ले, प्राध्यापक नरेंद्र परगे, राम उगिले, ज्ञानोबा नलावाड, शिवचंद्र नादरगे, मारुती लंजिले, अनिल नादरगे, व्यंकट उगिले, नागनाथ नलावाड, सचिन नलावाड यांनी त्याचा सत्कार केला. प्रतीकचे हे यश शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या पोरासाठी निश्चितच प्रेरणादायी आहे.
नमस्कार, माझे नाव नादरगे प्रतीक ज्ञानोबा आहे. मी इयत्ता बारावीमध्ये नीट या परीक्षेला दिली नीट ही परीक्षा दिली होती. त्यामध्ये मला सहाशे एकतीस मार्क्स मिळाले आहेत. यामुळे मला नायर येथे ॲडमिशन मिळाले आहे मुंबईला. तर याबद्दल मी सर सर्वांचे मनपूर्वक अभिनंद हे मनपूर्वक आ आभार मानतो. माझे प्राथमिक शिक्षण हे पहिली ते चौथी आमच्या गावामध्ये झालेले आहे, जिल्हा परिषद शाळेमध्ये. पहिली ते चौथी झाल्यानंतर पाचवी ते सातवीसाठी उदगीर येथे संत ज्ञानेश्वर शाळे शाळेमध्ये पूर्ण केलेलं आहे शिक्षण. त्यानंतर सातवीच्या नंतर सातवीपर्यंत माझे मराठी मीडियम होते. नंतर आठवी ते दहावीसाठी माझे सेम इंग्लिश होते. त्यासाठी मी श्यामलाल येथे ॲडमिशन घेतले. त्यानंतर अकरावी बारावीसाठी आता सायन्स घ्यायचं का कॉमर्स घ्यायचं का आर्ट घ्यायचं हा प्रश्न होता. त्यानंतर माझे तरी ध्येय यू पी एस सीचे होते, तरी पण सुद्धा सायन्स घ्याय घ्यायचे ठरवले, कारण डॉक्टर पण होऊन नंतर बॅकअप प्लॅन म्हणून करता येते. आणि नंतर त्यासाठी अकरावी बारावीसाठी स्क्रीन टेस्ट दिली होती शाहू कॉलेजची. नंतर शाहूला ॲडमिशन झाला. नंतर ॲडमिशन झाल्यानंतर अकरावी बारावी तिथे काढली आणि बारावीची परीक्षा झाल्यानंतर तिथे C B S E school होते. नंतर त्यानंतर सहाशे एकतीस मार्क आले आणि नंतर आता ॲडमिशन झालेले आहे. बस.
काय वाटते?
आता मला चांगले वाटत आहे, कारण अशा परिस्थितीतूनसुद्धा मात करून असं पोरं पुढे घडू शकतात, याबद्दल जरा सर्वांसमोर असं चांगला आदर्श ठेवल्यासारखं वाटत आहे.
इथपर्यंत येण्याचं तुम्हाला कुणाचं मार्गदर्शन राहिलं?
यासाठी माझ्या आईवडिलांचे खूप कष्ट आहेत. पुन्हा तसेच माझे काका, अंकल त्यांनीसुद्धा मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने केलं आहे आणि आजी आजोबा यांचेसुद्धा कष्ट आहेत खूप माझ्यासाठी.
ज्या लोकांचं, ज्या मित्रांचा नंबर लागला नाही त्यांना काय मेसेज देणार आपल्याकडून?
ज्यांचा नंबर लागला नाही त्यांनी असंच अजून हार्डवर्क करायला पाहिजे आणि नंतर असं पुन्हा जोमाने प्रयत्न करून नंबर लागून घेतला पाहिजे. म्हणजे कधीच खचून जायचं नाही. हे भेटलं नाही तर दुसरी तरी असते संधी. जीवनामध्ये खचून जायचं नाही.